मंत्री उदय सामंत, सन्माननीय रवी चव्हाण, सन्माननीय केसरकर, भाजप आणि आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि उपत तापत असते, उन्हात तापत असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय मी आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालत आहात, पण इथपर्यंत आलात भर उन्हात 12-1च्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आताच माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्त्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी. बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या, इथलं 400 पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मिळून 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा यावेळा जिंकायच्या. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार 400 पार, या 400 मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी ना ते मला असू देत, तुमच्या तोंडात साखर पडो आणि 2.5च्या 5 झाले तरी मला हरकत नाही, हा, पण आज तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतं, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब, निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे. या ठिकाणी आले आणि आलेच नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही दाखल केलेली गेलेली आहे आणि हे उमेदवारी दाखल करत असताना माझ्यासोबत उपस्थित असलेले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय किरण सामंत हे सर्वजण उपस्थित होते. आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हजारोनी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मी सर्वांचा अतिशय आभारी आहे. एवढ्या मोठ्या संख्येने भर उन्हामध्ये ते आले, मला पाठिंबा दिला, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मी भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या पक्षाची महाआघाडीचा उमेदवार आहे आणि भारतीय जनता पक्षाने मला ही उमेदवारी दिली, म्हणून मी माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितजी शाह आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋणी आहे. मी फॉर्म भरला, एवढ्या मोठ्या संख्येने पाठिंबा मिळत आहे. नक्कीच मी मोठ्या मताधिक्याने, 2.5-3 लाख मताधिक्याने निवडून येईल असा माझा विश्वास आहे. त्यामुळे आज उन्हामध्ये पण असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहिले, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित राहिले, त्यामध्ये रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर आणि किरण सामंत या सर्वांनी मला अभिप्रेत तसं सहकार्य दिलं. मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या रॅलीमध्ये म्हणा, फॉर्म भरताना म्हणा, जे वातावरण पाहिजे होतं ते तुम्ही उपस्थित राहिल्याने ते वातावरण बनलं आहे. त्याबद्दल तुमचंही धन्यवाद, मलाही धन्यवाद, धन्यवाद.